Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढ स्पेशल पारंपरिक गव्हाच्या कापण्या कशा करायच्या याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. बऱ्याचदा आपण घरामध्ये या कापण्या बनवतो, पण कापण्या कधी खूप जास्त कडक होतात तर कधी चिवट पडतात. पण आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन अशा मस्त खमंग खुसखुशीत कापण्या बनवून दाखवणार आहे. या कापण्या बनवताना मी फक्त यामध्ये एक एक्स्ट्रा साहित्य ॲड केले, ज्यामुळे तुमच्या कापण्यासुद्धा आता अशाच मस्त खुसखुशीत शंकरपाळ्यासारख्या होतील. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे आणि यामध्ये एक वाटी बारीक करून गूळ घातलेला आहे. आता ज्या वाटीने आपण गूळ घेतला आहे त्याच वाटीने यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे जेवढा गूळ आहे तेवढंच पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे. गॅस सध्या बंदच आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि या पाण्याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून यामधला गूळ आहे तो पटकन विरघळेल आणि खाली देखील लागणार नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि असं पाण्याला आता सतत हलवत राहायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पाण्यातला गूळ पूर्ण विरघळला आहे. आता या पाण्याला आपल्याला अजिबात शिजवून घ्यायचं नाही, गुळाचा पाक तयार करायचा नाही. पाणी आपण थोडं घट्ट केलं तर कापण्यासुद्धा आपल्या कडक होऊ शकतात. फक्त आपल्याला या पाण्यातला गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केल्यानंतर हे पाणी आपण असंच साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता एक ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं आहे. ज्या वाटीने आपण गूळ आणि पाणी मोजून घेतले त्याच वाटीने पीठसुद्धा मोजून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून चण्याच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. चण्याच्या डाळीच्या पिठामुळे कापण्या मस्त खमंग होतात. आता 2 टेबलस्पून यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रव्यामुळे कापण्या छान खुसखुशीत व्हायला मदत होते. आता अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिठामुळे या कापण्याला अजून छान चव येते. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये आपण थोडंसं मीठ घातलं तर तो पदार्थ आणखीन चवदार लागतो. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता लगेच यामध्ये आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे एक एक्स्ट्रा पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे साजूक तूप. इथे मी 2 चमचे साजूक तूप कडकडीत गरम करून घेतले. तूप असं छान गरम झाल्यानंतरच यामध्ये घालायचं आहे, म्हणजेच आपल्याला यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. हे तुपाचं मोहन आपण यामध्ये घातल्यामुळे कापण्या अगदी शंकरपाळ्यासारख्या खुसखुशीत होतात आणि छान आतून लेळसुद्धा त्याला दिसायला लागतात. आता सुरुवातीला आपल्याला हे तूप आहे ते चमच्याने मिक्स करायचं आहे आणि थंड झालं की मग आपण व्यवस्थित या पिठाला हे तूप हाताने लावून घ्यायचं आहे. प्रत्येक पिठाच्या कणाला तूप अगदी चांगलं लागलं गेलं पाहिजे, तरच आपल्या कापण्या आहेत त्या मस्त शंकरपाळ्यासारख्या खुसखुशीत होतील. तर तुम्ही पाहू शकता पिठाला तूप अगदी चांगलं लागलं गेलं आहे. आपण जर अशी मूठ वळून पाहिली तर त्याची मस्त घट्टसर अशी मूठ तयार होते. तेव्हा समजायचं आपण तुपाचं मोहन घातलेलं यामध्ये परफेक्ट झालेलं आहे. इतपत आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. आता आपलं पीठ इथे तयार आहे. आता फ्लेवरसाठी यामध्ये आपल्याला एक चमचा जाडसर कुटून घेतलेली सोप आणि विलायची पावडर घालायची आहे. तर मी एक खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर कुटून घेतलं आहे. तुम्हाला जर यामध्ये याच्या व्यतिरिक्त आणखी काही फ्लेवर ॲड करायचे असतील तर करू शकता. जसं की सुंठ पावडर आहे, जायफळ पावडर आहे, ते देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. पण आमच्याकडे फक्त सोप आणि विलायची पावडर घातलेल्याच कापण्या खायला आवडतात, म्हणून मी हे दोन्ही फ्लेवर यामध्ये ॲड केलेत. सोप आणि विलायची यामध्ये छान मिक्स झाले. आता लगेच आपण या पिठाला मळून घेऊयात. तर गुळाचं पाणीसुद्धा आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. पाणी पूर्ण थंड झाल्यानंतरच यामध्ये घालायचं आहे. पाणी अशा प्रकारे आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं आहे. बऱ्याचदा पहा गुळामध्ये कचरा असतो किंवा खडे देखील असतात, ते वेगळे व्हावेत म्हणून आपल्याला हे पाणी चाळणीने गाळून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपण काय करायचं की एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या सहाय्याने हे पीठ या पाण्यामध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागलं तर आणखी देखील पीठ यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. गुळाचं पाणी पहा पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच यामध्ये घालायचं आहे. पाणी जर तुमचं थोडंसं कोमट राहिलं तर यामध्ये तुम्हाला पीठ जास्त लागू शकतं, कारण गरम पाण्यामध्ये पीठ जास्त बसतं. त्यासाठी गुळाचं पाणी पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच ते या पिठामध्ये ॲड करायचं आहे. घातलेलं पीठ या पाण्यामध्ये मिक्स झालं आहे तरीसुद्धा आपलं पीठ थोडं पातळ आहे, म्हणून यामध्ये आपल्याला परत एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. असंच आपल्याला यामध्ये आता लागेल तसं पीठ घालायचं आहे आणि पिठाला चांगलं घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता चमचा मी बाजूला काढते आणि पिठाला हातानेच चांगलं घट्टसर मळून घेते. यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाही, फक्त गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त घट्टसर असं पीठ मी मळून घेतलं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला देखील हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ अशा प्रकारे आपलं मळून झालं की लगेच आपल्याला हे पीठ 15 मिनिटे झाकण ठेवून भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता पिठाला 15 मिनिटे झाले, झाकण काढून आपण पीठ पाहूया. तर पीठ पहा छान भिजलेलं आहे. आता आपल्याला पिठाचा एक गोळा तोडून याचा हातावरती उंडा तयार करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटायला उंडा तयार करतो अगदी तसाच आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता तयार उंडा आपण लगेच लाटून घेऊयात. याची पोळी लाटताना पहा आपल्याला पीठ किंवा तेल लावायची गरज नाही, कारण पीठ आपण मस्त घट्टसर मळून घेतलं आहे. तर अगदी सहज लाटता येते. पहा पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. मी याला तेलही लावलं नाही किंवा पीठही लावलं नाही, असंच याला लाटून घेते. आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता एवढी पोळी लाटून झाल्यानंतर यावरती आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. खसखस घरामध्ये नसेल तर तुम्ही तीळ देखील यावरती लावून घेऊ शकता. आणि हो, दोन्ही बाजूला आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या कापण्या दिसायला छान दिसतात आणि खायलाही तितक्याच खमंग लागतात. आता खसखस लावून झाल्यानंतर परत याला आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. ही पोळी आपल्याला खूप जास्त जाडही ठेवायची नाही आणि खूप जास्त पातळही ठेवायची नाही. मीडियम थिकनेसची आपल्याला याची आता ही पोळी किंवा चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता आता बऱ्यापैकी आपली ही चपाती लाटून झाली आहे. आता याची थिकनेससुद्धा मी तुम्हाला दाखवते. पहा खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही.
ही चपाती जर तुम्ही खूप जास्त पातळ लाटली तर कापण्या कडक होऊ शकतात. त्यासाठी अशा मीडियम साईजची आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे कापण्या मस्त खुसखुशीत तयार होतात. आता या चपातीच्या कडा ज्या आहेत मी थोड्याशा कट करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला चारही बाजूच्या कडा थोड्या थोड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण याच्या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवा तो आकार या कापण्याला देऊ शकता आणि हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लहान मोठ्या या कापण्या तयार करू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा आणि हो, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कापण्या ज्या आहेत कट करून झाल्यात. मी या कापण्या डायमंड शेपमध्ये कट केल्यात, कारण या कापण्या डायमंड शेपमध्ये दिसायला छान दिसतात. तुम्ही या चौकोनीसुद्धा कट करू शकता, पण मला याची साईज किंवा याचा आकार अशाच प्रकारे आवडतो. तर खूप मस्त आपल्या या कापण्या तयार झाल्यात. अशाच प्रकारे आता मी राहिलेल्या कापण्या बनवून घेते आणि नंतरच तुम्हाला भेटते. सर्व कापण्या मी बनवून घेतल्यात. आता लगेच आपण कापण्या तळून घेऊयात. तर इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये अशा प्रकारे कापण्या सोडून घ्यायच्या आहेत. कापण्या तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती या कापण्या मस्त तळून घ्यायच्या आहेत. या कापण्या जर तुम्ही फुल गॅसवरती तळल्या तर बाहेरून त्या पटकन लाल होतात आणि आतमध्ये कच्च्या राहू शकतात आणि मग त्या बाहेर काढल्यानंतर चिवट होतात. आणि लो गॅसवरती जर तुम्ही या कापण्या तळल्या तर खूप जास्त तेलकट होऊ शकतात आणि मग त्या मऊ पडतात, खुसखुशीत होणार नाहीत. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती अशा प्रकारे आलटपलट करून मस्त खमंग खुसखुशीत आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता कापण्याला खूप सुंदर असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण कापण्या बाहेर काढून घेऊयात. तर खूप जास्त डार्क इथेच आपल्याला रंग येऊ द्यायचा नाही, कारण याची cooking प्रोसेस कापण्या बाहेर काढल्यानंतर सुद्धा चालू राहते, तर आणखी थोड्याशा या डार्क होतात. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपल्या कापण्या तयार झाल्यात. आता राहिलेल्या कापण्यासुद्धा मी याच पद्धतीने तळून घेते. इथे मी सर्व कापण्या तळून घेतल्यात आणि खूप सुरेख खुसखुशीत अशा या कापण्या तयार झाल्यात. या कापण्या पहा खूपच सुंदर झालेल्या आहेत आणि लेअरसुद्धा याला अगदी शंकरपाळ्यासारख्या आलेल्या आहेत. खूप सुंदर सुरेख अशा या कापण्या तयार झाल्यात.
अशा कापण्या बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 15 ते 20 दिवस स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. बिलकुल खराब होत नाहीत. मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही या कापण्या खाऊ म्हणून देऊ शकता. अगदी पौष्टिक आहेत आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा गव्हाच्या कापण्या याच पद्धतीने बनवता का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट्समध्ये मला सांगत जा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एक अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.